हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे आणि ॲज युजल जसं मी सांगत असते की माझ्या रेसिपीज क्विक असतात आणि इझी टू मेक असतात, तर तशीच ही रेसिपी आहे, ती म्हणजे लोणचं. ते आहे गाजराचं इन्स्टंट लोणचं. आता खूपदा असं होतं की आपल्याला लोणचं खायची इच्छा होते, आपल्या घरचं लोणचं संपलेलं असतं. अशा वेळेला आपण हे इन्स्टंट लोणचं करून लगेच ते अर्धा पाऊण तासात खाऊ शकतो. तर असं हे गाजराचं इन्स्टंट लोणचं जे टेस्टी पण खूप लागतं आणि गाजर हेल्दी पण असतं, तर असं लोणचं आज आपण बघूया. आणि त्याच्यासाठी इन्ग्रीडियंट्स पण जास्त लागत नाही, जे आपल्या घरात सगळे इन्ग्रीडियंट्स ते जे मसाल्यासाठी लागतात त्याच्या ते असतातच. तर असं हे गाजराचं इन्स्टंट लोणचं आता आपण बघूया. तर याच्यासाठी जे इन्ग्रीडियंट्स लागतात त्याच्यामध्ये अर्थातच महत्त्वाचं आहे गाजर, त्याच्यानंतर अर्धा लिंबाचा रस, त्याच्यानंतर आलं थोडंसं, आणि जो मसाला आपण त्याच्यात टाकणार आहे त्याच्यामध्ये एक चमचा मी धने घेतले आहेत, एक चमचा जिरं, त्याच्यानंतर अर्ध्या चमच्यापेक्षाही थोडं कमी मेथीचे दाणे आणि एक चमचा मोहरी. या हे आपण सगळं परतून ग्राइंड करून घेणार आहोत. आणि मग फोडणीसाठी आपल्याला अर्थातच हिंग लागणार आहे, त्याच्यानंतर हळद लागणार आहे, त्याच्यानंतर तिखट लागणार आहे आणि मीठ. बस एवढ्या साहित्यांनी इन्स्टंट गाजराचं लोणचं तयार होतं. आता आपण वळूया कृतीकडे.
गाजर सोलून घेतलं, आलं पण सोलून घेतलं, त्याच्यानंतर त्याचे काप केले. गाजराचे लांब लांब काप करून घेतले, म्हणजे मसाला सगळा छान लागतो गाजराला. त्याच्यानंतर आपण जो मसाला करणार आहोत ना त्याची तयारी केली. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं होतं की धने, जिरे, मोहरी हे सगळं समप्रमाणात मी घेतलं आहे. ते सगळं परतून घेतलं पहिले आणि ते थोडं परतल्यानंतर मग मी मेथीदाणा घालून परतला, जो की कमीच प्रमाणात घातला आहे, नाहीतर कडवटपणा येतो. परतल्यानंतर याची एक पावडर करून घेतली, जी की खूप बारीक नाही केली, थोडीशी जाडसर ठेवली आणि मग फोडणीची तयारी केली. त्याच्यामध्ये ना मी तेल घातलं, हिंग घातला, त्यानंतर आलं आणि गाजर छान परतून घेतलं. थोडंसंच परतायचं आणि हे जे बाकीचे मसाले आत्ता आपण म्हटले ते सगळे त्याच्यात घालायचे आणि छान लिंबू पिळायचं. यावेळेला गॅस बंदच ठेवला होता आणि मग हे गाजराचं लोणचं तयार.
तर हे गाजराचं इन्स्टंट लोणचं तयार झालं, जे की तुम्ही बघताच आहात की किती क्विकली तयार झालं, वेळही लागत नाही आणि इन्ग्रेडियंट्स खूप कमी. तर त्याच्यामुळे हे लोणचं मी माझ्या मावशीकडे टेस्ट केलं होतं. ही माझी मावशी खूपच उत्तम करते, तर त्याच्यामुळे मला ते इतकं आवडलं होतं की जेव्हा मी ते ट्राय केलं तेव्हा लक्षात आलं की हे खूप लवकर होतं आणि टेस्टी पण लागतं. तर असं हे इन्स्टंट गाजराचं लोणचं तुम्ही सगळ्यांनी पण जरूर ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.